नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी तुमचा Gangadhar Gadade आणि आज मी तुम्हाला एकदम हटके, भारी आणि महत्त्वाची बातमी सांगणार आहे. मी या विषयावर काही दिवसांपूर्वीच व्हिडिओ टाकला होता आणि तुम्हाला आधीच सांगितलं होतं की अतिवृष्टी आणि रब्बी अनुदानासाठी KYC आणि Farmer ID प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे. आता ते अगदी 100% खरं ठरतंय. शासनाने प्रत्यक्षात प्रक्रिया सुरू केली आहे आणि राज्य हजारो शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा मिळाला आहे. मंडळी, राज्यभरात अतिवृष्टी, गारपीट आणि रब्बी हंगामात मोठं नुकसान झालं होतं. शासनाने मदत तर जाहीर केली, पण बहुतेक शेतकऱ्यांचे अर्ज तांत्रिक अडचणीत अडकले होते. Farmer ID मंजूर नव्हता, KYC अपूर्ण होती, सामायिक खातेदारांचे प्रॉब्लेम होते, वारस नोंदी अपूर्ण होत्या, मोबाईल आधार मिसमॅच होते. ही सगळी खेचाखेची सुरू होती. पण आता शासनाच्या हालचालींना वेग आला आहे. सरकारकडे लाखो शेतकऱ्यांचे अर्ज अडकून पडले होते. तांत्रिक चुकांमुळे निधी रिलीज होत नव्हता. लोकप्रतिनिधी, संघटना, शेतकरी सगळ्यांनी सरकारला विचारणा केली. मग मंत्रालय या मुद्द्यावर मोठी चर्चा झाली आणि त्यानंतर प्रशासनाला स्पष्ट आदेश दिले, जिथे अडचण आहे ती तातडीने सोडवा, KYC आणि Farmer ID प्रक्रिया ताबडतोब सुरू करा. आणि मंडळी, आता ही प्रोसेस प्रत्यक्षात सुरू झाली आहे. ज्यांची KYC झाली नाही किंवा Farmer ID मंजूर नाही, त्यांनी आता वेळ न दडवता आपले सरकार सेवा केंद्रावर जावे आणि सोबत काही डॉक्युमेंट्स घेऊन जावे. काय काय घेऊन जायचं तर Aadhaar card, mobile number, VK number, गावचा युनिक कोड म्हणजे 7/12 जर मागितले तर VK number कळत नसेल तर तलाठी ऑफिसमध्ये मिळतो. KYC झाल्यावर तुमच्या नावावरती एंट्री अप्रूव्ह होईल. Farmer ID मंजूर होत नसेल, नाव चुकीचं येत असेल, सामायिक खातेदार असेल किंवा वारस नोंद नसल्यास ताबडतोब तुमच्या तालुक्यातल्या तलाठी कार्यालयात जा. सरकारने स्वतः तलाठ्यांना आदेश दिले आहेत की अडकलेल्या Farmer ID तातडीने मंजूर करावेत. एकदा KYC पूर्ण झाली, Farmer ID approve, बस निधी थेट तुमच्या खात्यात जमा होईल. शासनातर्फे एक प्रक्रिया ही थोडक्यात धडाक्यात सुरू आहे. तांत्रिक अडचणींमुळे ज्यांना पैसे मिळाले नव्हते त्यांच्यासाठी आता मार्ग मोकळा झाला आहे. आणि मंडळी, मी यावर आधीच व्हिडिओ करून सांगितलं होतं की प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे आणि माझ्या माहितीप्रमाणेच आता प्रत्यक्ष आदेश आलेत. म्हणजे आपण योग्य वेळी योग्य माहिती दिली हे आता खऱ्या अर्थाने सिद्ध झालं आहे. तुम्ही कुणीही ही बातमी हलक्यात घेऊ नका. आजच KYC करा, Farmer ID तपासा, काही प्रॉब्लेम असेल तर तलाठी ऑफिसमध्ये जा. कुणाचं नाव चुकलं असेल तर एंट्री अडकली असेल, हा योग्य वेळ आहे दुरुस्ती करण्याचा. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना ही माहिती मिळेल. कमेंटमध्ये तुमची KYC status सांगा आणि हो, अजून अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.